नमस्कार, मी सविता पाटील. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले साडेसात वाजलेले आहेत आणि आज मी ज्या दिवसाची वाट बघत होती तो दिवस आला आहे. आता तुम्ही मला कोणता दिवस, तर मी माझ्याकडे सूर्यनारायणची वाट बघत होती. भरपूर दिवसापासून ऊन नव्हतं आणि रोज उन्हाचीच वाट बघत होती मी, कधी ऊन पडेल कधी नाही आणि आपला पापड उद्योग कधी सुरू होईल असं मला वाटत होतं. तर आज साडेसात पावणे आठलाच ऊन पडलेलं आहे. छान ऊन आहे, मस्त सुरुवात झाली म्हणजे आज. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, सुरुवात झालेली आहे ऊन पडायला आणि आज पूर्ण वातावरण क्लीन आहे. काही वातावरण म्हणजे असं काही ढग वगैरे काही नाही, पूर्ण असं सुंदर वातावरण झालेलं आहे. आणि आज मी सकाळी सकाळी ऊन पडल्यामुळे आज लगेच मी पापड करायला सुरुवात केलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. बघा, इकडे पीठ टाकलेले मी, नागलीचं पीठ शिजायला, कारण कारण भरपूर ताईंचे मला फोन येत होते, भरपूर ताईंचे फोन येत होते मला की ताई तुम्ही पापड का दिले नाही किंवा का बनवत नाही. तर आठ दहा दिवसापासून वातावरण खराब होतं आपल्याकडे आणि वातावरण खराब असल्यामुळे आम्हाला पापड करायला जमत नव्हतं. तर भरपूर जणी मला विचारत होते की ताई तुम्ही मला सांगितलं तुम्ही उद्या पाठवते, परवा पाठवते, तर तुम्ही असं काय करतायत? तर त्याला कारण होतं वातावरण. वातावरणमुळे पापड व्यवस्थित येत नव्हते आणि आम्ही पण ते बंद केले होते. आणि आम्हाला पण वाटतं की आपला उद्योग मोठा व्हावा, आपल्याला पण दोन पैसे सुटावे, प्रत्येकाला असं आशा असते, पण वातावरणामुळे पुढे जाता येत नव्हतं. तर ठीक आहे, असो, मागच्या गोष्टी विसरा. आता आपल्या आसपासून पापड उद्योग सुरू झालेला आहे. तर पटापट तुम्ही ऑर्डर टाका आणि पटापट तयार करून पाठवू तुम्हाला. तर मी तुम्हाला दाखवते आजचा पूर्ण सगळा व्हिडिओ.